गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, चला तर मग बघूयात गणपती बाप्पा विसर्जन मराठी कविता. तुझ्या सेवेसाठी दिनरात एक करून टाकतो, तुझ्या सेवेसाठी दिनरात एक करून टाकतो, तरी एक दिवस बाप्पा तुला निरोप द्यावा लागतो. मनामनात आमच्या इतके दिवस राहताना, मनामनात आमच्या इतके दिवस राहताना, डोळ्यात दाटतं पाणी तू दूर दूर जाताना. सहवास तुझा चहूकडे दरवळत राहतो, सहवास तुझा चहूकडे दरवळत राहतो, तरी एक दिवस बाप्पा तुला निरोप द्यावा लागतो. सोडवत नाही रे तुला कसं मी जाऊ देऊ, सोडवत नाही रे तुला कसं मी जाऊ देऊ, तू गेल्यावर त्या जागी कसं मग पाहत राहू. इच्छा माझी मोडतोस अशी का रे असा वागतो, तरी एक दिवस बाप्पा तुला निरोप द्यावा लागतो. तुला जावं लागतंच तुझ्याही रे गावा, तुला जावं लागतंच तुझ्याही रे गावा, तिथे पोहोचल्यावरही आमचा सोबती राहावा. तू पुन्हा येशील, तू पुन्हा येशील म्हणून तुझी दरवर्षी वाट पाहतो, तरी एक दिवस बाप्पा तुला निरोप द्यावा लागतो. जाऊ देतोय तुला, जाऊ देतोय तुला, तू येशील लवकर म्हणून, माझा बाप्पा आहेस ये पुन्हा माझा बनून. तुझ्या चरणी सारी काया, तुझ्याच चरणी सारी काया, तुझाच आशीर्वाद मागतो, तरी एक दिवस बाप्पा तुला निरोप द्यावा लागतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन मराठी कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.